तर अशा पद्धतीने मस्त असे लाडू बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार केलेत आपण डाळीचे, आणि मोदकही तयार केलेत. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आहे गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि आज गौरीपूजनही आहे. तर गौरीही बसलेल्या आहेत. तर आम्हालाही आमंत्रण आलं आहे गौरीचं. तर आमच्या शेजारी थोडंसं लांब असं मळ्यामध्ये गौरी बसवलेल्या आहेत. तर मला थोडीशी खंत होती, तर आपल्या इकडं गौरी नाही, पण मला पण गौरींनी बोलवणं पाठवलं आहे पूजन करायला. तर आणि ज्योती आणि मी आणि संध्याकाळी ज्योती आणि मी संध्याकाळी जाणार आहोत गौरी पूजनाला. पण आता आज आपण आता जाणार आहोत किचनमध्ये. तर आज आहे ना करणार आहे मी डाळीचे लाडू. तर बाप्पा बसलेले आहे, तर बाप्पाचं बाप्पालाही मोदक आणि लाडू खूप आवडतात. तर आता प्रसादासाठी आपण आज डाळीचे लाडू करणार आहोत. तर चला, डाळ दळून घेतली आणि पीठ पण मळून घेतलंय आणि आता चालले मी डायरेक्ट किचनमध्ये. तर चला आता आपण करूया डाळीचे लाडू मस्त असा बाप्पाच्या प्रसादासाठी. तर आम्ही दोघीही सासू सुना आलो आलेलो आहोत आता आपल्या किचनमध्ये. तर इथं तेल तापायला ठेवलं आहे आणि ज्योती करीत आहे इथं आता डाळीच्या लाडूच्या लाट्या, आणि हे आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर तोपर्यंत मी आता इथं इंडक्शनवर करणार आहे पाक तयार. तर पातेलं ठेवलं आहे मी इंडक्शनवर, एक ग्लास पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आपले डाळीचे लाडू एक किलोच्या क्वांटिटीमध्ये आहेत. एक किलो डाळ आपण दळलेली आहे, तर त्यासाठी आपण वापरणार आहोत एक किलो साखर. तर या डब्यानी पूर्ण अशी मोजून घेतलेली आहे. तर अर्धा किलोचा डब्बा आहे हा. आणि आता आपल्याला व्यवस्थित असं हलवून हलवून पाक तयार करून घ्यायचा आहे आणि मस्त अशा पुऱ्या तळून, तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या लाटून तळायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. तर असं बारीक करून घेतलं ना तर चाळायची पण गरज लागत नाही. आणि आपला आता पाक पण करणं सुरू आहे. आणि इकडं ज्योती अशा पद्धतीने ह्या पुऱ्या मला लाटून देत आहे, कारण मग पटकन असं चुरल्या जातं मिश्रण. आणि आता आपला पाक पण तयार होतच आलेला आहे. तर थोडंसंच वेळ बाकी आहे पाक तयार होण्यासाठी. तर इथं आता आपण चेक करूया पाक तयार झालाय की नाही. तर अशा पद्धतीने एका प्लेटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडासा पाक त्यामध्ये टाकायचा, तर कळतं लगेच गोडी तयार नाही झाली तर समजायचं पाक तयार नाही झाला. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि थोडासा पाक कच्चा होता, तर आता मस्त आपण आता थोड्या वेळ पुन्हा पाक तयार करून घेऊ आणि पुन्हा एकदा आपण आता चेक करू.
तर आपला हा पाक तयार झालेला आहे आता लाडूचा मस्त. तर तो कसा वळखायचा, तर प्लेटीमध्ये पाणी घेऊन अशा पद्धतीने ही गोळी तयार झाली पाहिजे.
तर आता बघू पाक तयार झाला की नाही. थोडासा ढिल्ला आहे.
हां, तर एक दोन मिनटं आपण फक्त आता हा पाक होऊ देऊ आणि लगेच यामध्ये आपलं लाडूचं मिश्रण आहे ना कालवून घेऊ.
तर दुसऱ्या वेळेस ही आपला पाक थोडासा अजून कच्चा आहे. तर अशा पद्धतीने आपण पाकाची चाचणी करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
गोळी राहिली, झाली गोळी, दाखव. हां, अशी अशी गोळी तयार होते पाकाची, ढिली थोडीशी.
तर हे पहा, आता ही गोळी पूर्ण अशी तयार झालेली आहे पाकाची आणि आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला आहे.
हां,
तर असं परीक्षण करायचं.
तर आज आम्हाला <laughs> मस्त असे लाडू करायचे होते डाळीचे. तर सकाळी सकाळी झटपट करून घेतलेत लाडू. तर आमच्या ऋग्वेदला खूप लाडू आवडतात आणि गणपत गणपती बाप्पा असल्यामुळं म्हटलं चला आता डाळीचे लाडू करूया. तर एक एक किलोच्या क्वांटिटीमध्ये आम्ही केलेले आहेत लाडू. तर त्यासाठी एक किलो साखर वापरलेली आहे आणि आता आपली गोळी झालेली आहे तयार मस्त अशी आणि पाक पण झालेला आहे तयार. तर चला आता लाडू बांधून घेऊ पाक टाकून. बर गोळी आपली तयार झाली एकदम पारदर्शक आणि आता आपला पाक तयार झालाय. तर चला मिश्रणामध्ये टाकून घेऊया पाक.
करा बंद.
झालं.
उतरून घेऊ त्याला.
आपल्या एक किलोच्या डाळीच्या पिठामध्ये बरोबर पाक व्यवस्थित असा कालवला गेलाय आणि आता थोडंसं आपण हे थंड होऊन देऊ, थोडा वेळ ठेवूया तसंच आणि मग नंतर छान असे लाडू बांधून घेऊ. तर कुणी कुणी असं केलेलं आहे गौरी गणपतीच्या सणाला लाडू. तर गौरींसाठी तर आपण सगळं स्वयंपाक करतच असतो, पण गणपती बाप्पासाठीही आपण करायला पाहिजे काहीतरी मोदक लाडू, कारण बाप्पा पण वर्षातून एकदाच आपल्या घरामध्ये येत असतात आणि खूप बाप्पा पण आनंद घेऊन येतात आपल्या घरामध्ये. तर मैत्रिणींनो, आज थोडीशी मनात खंत होती, आपल्या इथं गौरी नाही, पण माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला आणि आम्हाला दोघींनाही गौरी गौरीच्या पूजनासाठी बोलवलेलं आहे तिने. तर आम्ही संध्याकाळी जाणार आहोत सहा वाजता गौरी पूजनासाठी. तर थोडंसं तिथला पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे.
बाप्पासमोरच बसून आम्ही लाडू पण ओळले आणि मोदक पण केले. तर खूप छान असे झालेले आहेत आपले लाडू, तर तुम्ही पाहू शकता.
तर अशा पद्धतीने मस्त असे लाडू बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार केलेत आपण डाळीचे आणि मोदकही तयार केलेत.
छान असे मोदकही तयार केले.
तर या आहेत माझ्या भाचीबाईच्या घरच्या गौरया. तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ मी दाखवत आहे. तर त्याचबरोबर आपण थोडीशी माहितीही पाहूया गौरयांची. तर कशा वाजत गाजत गौरया घरी येतात आणि पुढं थाळा पण वाजवत चालतात आणि गौरयांचे मुखवटे अशा पद्धतीने माप ओलांडून घरामध्ये येत असतात. तर हा गौरय गौरया येतात त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर या आहेत माझ्या भाचीबाई आणि त्यांच्या घरच्या गौरया आहेत या. तर कुमारिका मुली खूप सुंदर असं इथं एन्जॉय करतात सर्व गौरयांचं. तर हरतालिकेच्या आगमनानंतर तिसऱ्या दिवशी गौरीची प्रतिष्ठापना केली जाते. तो दिवस म्हणजे गौरी आवाहन. गणरायाचे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आगमन होते, तर गौरीचे भाद्रपद शुक्ल सप्तमीला म्हणजेच गणेश उत्सवाच्या चौथ्या दिवशी आगमन होते. तर गौरीला काही ठिकाणी लक्ष्मी, महालक्ष्मी म्हटले जाते. भाद्रपद महिन्यातील गौरींना ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी म्हटले जाते. तर ज्येष्ठा म्हणजे मोठी आणि तिची अगोदर स्थापना केली जाते म्हणून तिला ज्येष्ठा म्हणतात. कनिष्ठा म्हणजे लहान आणि तिची नंतर स्थापना केली जाते म्हणून तिला कनिष्ठा असे म्हणतात. गौरीच्या पूजेसाठी स्त्रीरूपातील विविध मुखवटे असतात. तर प्रादेशिक ठिकाणानुसार तेही बदलतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी तांब्याचे, शाडूच्या मातीचे मुखवटे बनविले जातात. काही ठिकाणी पितळ, चांदी या धातूंचे गौरीचे मुखवटे बनवले जातात. या उत्सवाचा महत्त्वाचा भाग म्हणजे स्त्री शक्तीच्या आदिरूपाने पूजन केले जाते. गौरीचे मुखवटे विविध दागिने, अलंकारांनी सजवितात. तर पश्चिम महाराष्ट्रात उभ्या गौरींची पूजा केली जाते. हा गौरीचा उत्सव तीन दिवसांचा असतो. गौरी स्थापना, पूजन, गौरी व गणपतीचे विसर्जन अशी पद्धत आहे. तीनही दिवस सोळा प्रकारच्या पालेभाज्या, पुरणपोळी, शेवटच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून विसर्जन केले जाते. पालेभाज्यात विविध प्रकार असतात. काही ठिकाणी आळूवडी, कोथिंबीर वडी बनवली जाते. लाडू, करंजी, चिरोटे, मांडे असे पदार्थ बनवले जातात. तर गौरी गणपतीचा हा उत्सव तीन दिवसांचा असतो. तर एक लोककथा चालत आलेली आहे, त्यानुसार पार्वती, शिव व शंकर या तिन्ही देवतांशी संबंधित ही कथा आहे. शिवपार्वती संवाद साधताना पार्वतीने देवाकडे माहेरी जाण्यासाठी विचारणा केली. शंकराने तिला तीन दिवस माहेरी जाण्यासाठी सांगितले. लोककथेनुसार पार्वती तीन दिवस माहेरी येते. तिच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात. कोकण व गोव्यात तेरडा या वनस्पतीच्या रोपांची पूजा केली जाते. महाराष्ट्रातील ग्राम ग्रामी ग्रामीण भागामध्ये अजूनही ही वनस्पती आढळते.
भाद्रपदात भाद्रपदातील हा उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटकात साजरा केला जातो. उत्तर भारतात गौरी उत्सवाची परंपरा फारशी नाही. बंगालमध्ये अश्विन महिन्यात दुर्गादेवी नवरात्र उत्सव केला जातो. राजस्थानात गंगा गौर या देवीची पूजा केली जाते. गौरी उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटकात आहे. गोवा, कोकण, तमिळनाडू म्हणजे दक्षिणेकडील भागात होतो. महाराष्ट्र हा उत्तर व दक्षिणेच्या मध्यावर असल्याने प्रामुख्याने येथे साजरा केला जातो. तर आम्हीही इथं सर्वजणी जमलेलो आहोत गौरी पूजनासाठी. तर तुम्हाला आता मैत्रिणीच्या गौराया दाखवते. तर खूप तेज असतं गौरायांच्या चेहऱ्यावर. पहिल्या दिवशी ते येतात, खूप आनंदी असतात. तर पहिल्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी सुवासिनींना बोलावून हळदी कुंकू देऊन आणि त्यांना पूर्णावरणाचा स्वयंपाक करून जीव घालून गौरायांनाही नैवेद्य दाखवला जातो.
काय ते पक्षी. हा. हम्म.
तर दुसऱ्या दिवशी गौरायांच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज
दोन दिवस
एवढ्या दिवस चालली तयारी.
असतं. माहेरात आल्यावर जसं मुलीच्या चेहऱ्यावर असतं तसं.
तर आज इथं शेजारी आलेलो आहोत. महालक्ष्मीचा कार्यक्रम होता, तर सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि या मामींनी बसवलेल्या आहेत या महालक्ष्मी.
त्याला सोलून दे का ग?
तर खूप छान सजावट केली आहे ना.
त्यांची सून दोघीच.
हा, खूप प्रसन्न वाटतं, एकदम आनंदात दिवस जातो.
हा तर हा
काय असं काहीच लई उत्सव येतो माणसाला करायला, काहीच असं वाटतच नाही, असं थकल्यावानी वाटत नाही.
हा सगळंच सगळंच केलं.
आणि आले जवळ जवळ आले का माणसाला असा खूप हुरूप वाटतो.
हम्म. पुरणपोळीचा स्वयंपाक, दिवाळीचा स्वयंपाक,
हो.
आज इतकं ब्रेज उद्या उलट क कस तरी होतं, करमत नाही.
सगळे फळं आणि डेकोरेशन पण छान केलंय.
जायचं.
हा, माझ्या माहेर राहायच्या ना, आम्ही तर रडायचोच, आम्ही लहान आले होतो ना.
महालक्ष्मी बरोबर गणपती आणि त्यांच्याबरोबर त्यांचे बाळ पण
म्हणजे आम्ही म्हणायचो
आहेत
असते आहे की नाही.
काढायचं नाही ते,
ना, बाळ पण आहे त्यांचे.
हा,
राहायच राहून द्यायचं असं.
हा.
तर भारी वाटलं आम्हाला पण बरं का, मस्त.
एवढं करतो मी.
असेच आशीर्वाद राहू दे आम्हाला.
ते असे हे करून वाटायचं.
एक दिवसाच्या पाहुणे आहे.
हा, उतरून ठेव वाटायचं.
तर भारी वाटल्या मा मामीच्या महालक्ष्म्या. तर
फोटो एकदम.
ते बल्लवून घ्यायला पाहिजे सतीश
हम्म.
नाही का?
हे शिव शिव पळत आहे दुडदुड.
तिथंच व्हायचं ना. हो हो हो, लक्ष्मी.
तर माहेरी आल्यावर मुलींसोबत जसे त्यांचे बाळ पण येत असतात, तर त्याचप्रमाणे गौराईबरोबर पण दोन बाळ असतात. तर अशा पद्धतीने ती तीन दिवस माहेरामध्ये वास करत असते आपल्या बाळांबरोबर. आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा गौराईला शिदोरी देण्यासाठी लाडू करंजाचा स्वयंपाक केला जातो. आणि गौराया जेव्हा आपण उठवतो किंवा विसर्जित करतो तर त्यावेळी गौराईबरोबर शिदोरी दिली जाते. तर त्या दिवशी गौराईच्या मुखवट्यावरचं तेज एकदम लोप पावलेलं असतं आणि सुकून गेलेले असतात गौराया. जशी माहेराहून सासरी जाताना मुलगी सुकून जाते, त्याचप्रमाणे गौरायांचं ते सुद्धा थोडंसं सुकलेलं असतं. तर या अशा पद्धतीने या गौराया आपल्या घरामध्ये तीन दिवस राहत असतात आणि
इथं लक्ष्मीच करा ना. लक्ष्मी
हे लक्ष्मीला लावायचं.
खूप असं आनंद देत असतात.
ते जात नाही तिथपर्यंत, मग खाल्लं तरी परत पडायचं.
तर असाच हा गौरी गणपतीचा उत्सव आहे.
हा, काही पण परत.
तर गौरी पूजनाच्या दिवशी सर्व सुवासिनींना, स्त्रियांना बोलवलं जातं आणि हळदी कुंकू दिलं जातं, गौरीची पूजा केली जाते.
हम्म, आज एक
उद्या सुकून जाते नाही ना.
तर अशा पद्धतीने हा गौरीचा उत्सव महाराष्ट्रामध्ये खूप थाटामाटात असा होत असतो.
उद्या तरी त्यांना फार आठ नऊ वाजता विसर्जन आहे, त्याच्यामुळे आज उद्या दिवस ते पूर्ण राहणार आहे.
छान असे मोदकही तयार केले. तर चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या घरात बाप्पा आहेत तर तुम्हीही बनवून खा छान छान असे पदार्थ. तर चला, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.